आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला उपास सोडताना vaghati खाण्याची परंपरा आहे. आपल्याकडे बरेच अशी हरवलेली रत्न आहेत ज्यांची माहिती फक्त आपल्या आजीला किंवा पणजीलाच माहीत आहे. बरीच जीवनसत्वयुक्त आणि क्षयरोगावर रामबाण उपाय असलेलं हे वाघाट्याचं कालवण आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आवर्जून केलं जातं. वाघाटीला गोविंद फळ असं सुद्धा म्हटलं जातं. चवीला थोडीशी तुरट आहे, परंतु गुणांनी अतिशय गुणकारी अशी ही रानभाजी आहे. तर ही रानभाजी बनवण्यासाठी साहित्य फार काही वेगळं लागत नाही. रेग्युलर जसं आपण दुसऱ्या भाज्या बनवतो त्याच पद्धतीने याची भाजीसुद्धा बनवली जाते. vaghate चवीला थोडेसे तुरट असतात आणि त्याच्या बिया ज्या असतात त्या थोड्याशा कडवट असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा vaghate स्वच्छ धुवून घ्यायचं. जशी करवंदाची काटेरी जाळी असते तशाच पद्धतीची वाघाटेची सुद्धा उंच झाडावरती जाळी पसरलेली असते. वाघाटेचे देठ खूप निबर असतात, त्यामुळे ते आपल्याला भाजीमध्ये नाही वापरता येत. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले vaghate आपल्याला चेचून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये जे बिया असतात त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया जर कोवळ्या असतील म्हणजेच vaghate जर कवळे असतील तर बिया सकट भाजी बनवली तरीसुद्धा चालते. काही बिया जून झालेल्या असतात, निबार झालेल्या असतात, त्या बिया मात्र आपल्याला काढून घ्याव्या लागतात. सगळ्या वाघाट्या अशाच पद्धतीने चेचून घ्यायच्या, त्याच्या सगळ्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. जर एकदम बारीक चेचून घ्यायचं असेल तर एकदम बारीक चेचून घ्यायचं किंवा एवढे मोठे तुकडे ठेवले तरीसुद्धा चालतं. तर इथे सगळ्या वाघाट्या चेचून झालेल्या आहेत. याला अजून एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा तुरटपणा जो असतो तो निघून जातो. धुतल्यामुळे अजून काहीशा बिया राहिल्या असतील तर त्यासुद्धा निघून जातात. ही रानभाजी चवीला जरी तुरट असली तरीसुद्धा आपल्या शरीरासाठी अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे. त्यामुळे आषाढ महिन्यामध्ये ही आवर्जून खाल्ली पाहिजे. वाघाटीच्या बिया थोड्याशा कडवट लागतात, त्यामुळे व्यवस्थित धुवून त्याच्या ज्या निबार झालेल्या बिया असतात त्या आपण सगळ्या काढून घ्यायच्या आणि ही vaghate स्वच्छ धुवून घ्यायचं. फक्त वाघाट्याचीच भाजी बनवली तर थोडीशी तुरट लागते, त्यामुळे यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचा वापर आपण इथे करणार आहे. कारण आपल्या घरातील लहान मुलं फक्त वाघाट्याची भाजी बनवली तर ती अजिबात खात नाहीत, त्यामुळे त्यामध्ये थोडीशी डाळ घातली तर ती भाजी मुलं आवडीने खातील. तर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी थोडीशी फुलली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे घातल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, म्हणजे फोडणी व्यवस्थित बसते. कढीपत्ता थोडासा तडतडला की त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे कट करून घ्यायचे आहेत. आपण ग्रेव्ही बनवताना कांदा एकदम बारीक कट करतो, तर तसा कांदा एकदम बारीक नाही कट केला तरीसुद्धा चालतो. मीडियम आकारामध्येच कट करून घेतला तरीसुद्धा चालतो. कांदा तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अगदी त्याचा गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
कांदा थोडा भाजला की तेलामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण घालायचं आहे. लसूण तेलामध्ये एखादा मिनिट परतून घ्यायचा म्हणजे त्याचा कच्चापणा आहे तो निघून जाईल. जेव्हा आपण आमटीला फोडणी देणार असतो त्याच वेळेला लसूण ठेचून घ्यायचा म्हणजे त्याचा जो वास असतो तो तसाच राहतो आणि व्यवस्थित आमटीमध्ये उतरला जातो. कांदा भाजून झाला की यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो विरघळेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. पावसाळ्यात वाढणाऱ्या वातदोषासाठी वाघाटे अतिशय गुणकारी आहे. वाघाटे जंतुघ्न म्हणजेच शरीरातील कृमींना मारणारे आहे. टोमॅटो थोडासा विरघळला म्हणजेच भाजला गेला की त्यामध्ये आपले रेग्युलर मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक चमचा हळद घेतलेली आहे, थोडीशी धनेपूड, गरम मसाला आणि अगदी थोडासा गोडा मसाला यामध्ये मिक्स केलेला आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आपण रोज भाज्या करतो त्याच पद्धतीने याचीसुद्धा भाजी केली जाते, परंतु ही भाजी अत्यंत गुणकारी असल्यामुळे आषाढ महिन्यामध्ये आवर्जून बनवली जाते. मसाले थोडेसे तेलामध्ये परतले की त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून तेल सुटेपर्यंत हे मसाले भाजून घ्यायचे. आषाढी एकादशीचा उपवास सोडताना आणि महाशिवरात्रीचा उपवास सोडताना वाघाट्याची भाजी ही नक्कीच केली जाते, तशी आपली परंपराच आहे. मसाले व्यवस्थित भाजून झाले की त्यामध्ये आपण जो वाघाटा नीट करून घेतलेला आहे तो घालायचा. दोन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचा म्हणजे तो थोडासा मऊ पडतो. वाघाटे चवीला तुरट असल्यामुळे त्याचा तुरटपणा थोडासा कमी करण्यासाठी इथे मी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. इथे तुम्ही दुसरी कोणतीही डाळ वापरू शकता. वाघाटे चवीला तुरट असल्यामुळे मुलं खायला ते टाळतात, परंतु वाघाट्यामध्ये कृमिनाशक तत्व असल्यामुळे मुलांना नक्की खायला द्यायला पाहिजे. थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये मी चार चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. ही भाजी जर सुक्कीच बनवायची असेल तर याच्यामध्ये पाणी न ओतता अशीच वाफेवरती शिजवून घ्यायची. यामध्ये डाळ न वापरता फक्त वाघाट्याची भाजीसुद्धा खूप छान होते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं परतून घ्यायचं. सगळे जिन्नस यामध्ये घालूपर्यंत थोडंसं वाघाटं मऊ पडलेलं असतं, डाळसुद्धा भिजवलेली असते, त्यामुळे यात जास्त पाणी ओतायची अजिबात गरज लागत नाही. जर तुम्हाला सुकीच भाजी बनवायची असेल तर यामध्ये पाणी न ओतता अशीच केली तरीसुद्धा चालते. थोडीशी आमटी बनवायसाठी मी यामध्ये पाणी ओतलेलं आहे. दोन मिनटं झाकण ठेवून ही डाळ शिजवून घ्यायची.
हरभऱ्याची डाळ हे शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदरच तासभर तरी ही डाळ भिजत घालायची, म्हणजे ती लगेचच शिजते. आता या आमटीला दोन ते तीन मिनिटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचे आहे. vaghati शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, परंतु यामध्ये जी डाळ घातलेली आहे ती व्यवस्थित शिजण्यासाठी इथे मी तीन ते चार मिनिटं ही आमटी शिजवून घेणार आहे. या वाघाट्याला संस्कृतमध्येच गोविंद फळ असे म्हणतात, तरी बऱ्याच ठिकाणी वाघाट्याला गोविंद फळ असं म्हटलं जातं. पावसाळ्यात वाढणाऱ्या वातदोषासाठी vaghati अतिशय गुणकारी आहे. पावसाळ्यात पालेभाज्यांवर कृमींची भरपूर अंडी असतात, ती पोटात गेल्यावर वेगवेगळे आतड्यांचे विकार होतात. त्यासाठी या दिवसात vaghati खावे. vaghati खाल्ले तर जंतू वाढत नाहीत, त्यामुळे पोटाचे विकार थांबले जातात. चवीला जरी कडू असली, तुरट असली तरी गुणांनी अतिशय गुणकारी आणि उपयोगी अशी ही रानभाजी आहे. आषाढी एकादशीला उपवास सोडताना vaghati खाण्याची परंपरा आहे. त्यानिमित्त का होईना आपण औषधी वनस्पतीचे सेवन करतो. म्हणूनच आपल्या रूढी परंपरा ज्या आहेत त्या नेहमी डोळे झाकून पाळाव्यात, कारण त्यातून प्रत्येक वेळी आपल्याला फायदाच झालेला दिसून येतो, तोटा मात्र कधीच होत नाही. अशी ही रानभाजी चवीला तुरट असणारी परंतु अतिशय गुणकारी असणारी वाघाट्याचीभाजी आषाढ महिन्यात एकदातरी नक्की खावी. तर आपली अशी पारंपरिक recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.